नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, आज मी मालवणी पद्धतीत तुम्हाला कांदा खोबऱ्याचं वाटण घालून ही मस्त अशी काजूची भाजी करून दाखवणार आहे. मस्त अशी ही मटणापेक्षा भारी भाजी होते. चला तर मग आपण व्हिडिओ पाहायला घेऊया. हे बघा, काजूची भाजी करायला घेत असताना पहिलं आपण प्रथम वाटप करून घेऊया. त्यासाठी मी हे पॅनमध्ये तेल तापत ठेवलं आहे. आता आपण प्रथम कांदा घालून घेऊया. वाटप माझं केलेलं असतं, तर आता केलेलं नाही आहे ना, म्हणून मी हे तुम्हाला वाटप पण मी दाखवते. कांदा खोबऱ्याच्या वाटपामध्ये आपण करायचं आहे. ढाब्या टाईप मसालावाली काजू मसाला असतो ना, ती रेसिपी पण माझ्या चॅनलवर आहे. ही आपली मालवणी पद्धतीतली मी करून दाखवणार आहे. आता पहिलं आपण आता असा कांदा असा थोडासा भाजून घ्यायचा, त्यामध्ये मग नंतर खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं पण माझं भाजलेलं असतं, पण आता भाजलेलं नाही आहे, तर मी तुम्हाला ते हे वाटप दाखवते कसं करायचं ते. आता हे थोडंसं लाल होऊ द्या, मग आपण ह्यामध्ये खोबरं घालून घेऊया. हे बघा, कांदा असा हा थोडा नरम आणि लाल होत आला ना, त्यामध्ये आता आपण खोबरं टाकून घेऊया. वेगवेगळ्या पद्धतीत आपण हे वाटप करू शकतो. नुसता कांदा भाजून बाजूला काढला, मग खोबरं भाजलं, अशा पद्धतीत पण करता येतो. वेगवेगळ्या पद्धती आहेत. आता मी ही तुम्हाला सोपी पद्धत दाखवते ना. तर आता हे असं थोडंसं लाल झालं का, हे बघा, हे एक सुकं खोबरे वाटी आहे ना, ती मी विळीवर कातरी करून मग मिक्सरला बारीक करून अशी करून घेते, जेणेकरून काय माहिती आहे, हे असं ना बारीक केलेलं खोबरं लवकर भाजलं जातं. आणि मी सुकं खोबरं भरलं ना का मी असं बारीक करून भाजूनच ठेवते. आता भाजलेलं नव्हतं म्हणून मी तुम्हाला हे वाटण दाखवते आहे. हे बघा, असं आता हे खोबरं असं जळेल ना, म्हणून थोडी आग आहे ना, मग कांदा भाजून झाल्यावर खोबरं टाकून थोडी आग मीडियम फ्लेमवर ठेवायची आणि मग हे खोबरं व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. आता हे मी व्यवस्थित असं भाजून घेते. हे बघा, कांदा खोबरं व्यवस्थित असं थोडंसं भाजत आलं की ह्यामध्ये आपण आलं आणि लसूण टाकून घ्यायची. कारण काय माहिती, आपण जर आलं लसूणची पेस्ट केलेली नसेल तर ह्या पद्धतीमध्ये तुम्ही हे करू शकता. आता पूर्वी सगळं असंच करत होते फ्रीज नसताना. आणि हा कढीपत्ता तो पण ह्यामध्ये घालून घ्यायचा आणि थोडा वेळ असं परतून घ्यायचं. छान लागतं अशा पद्धतीमध्ये केलं तरी. आलं लसूणची पेस्ट करून ठेवली तरी ते आपल्याला पटकन होण्यासाठी आपण ते आलं लसूणची पेस्ट वगैरे करतो. हे आता थोडं मी असं छान परतून घेते आणि नंतर शेवटी यामध्ये आपण कोथिंबीरच्या काड्या असतात ना, ते फेकायच्या नाही, ते आपण वाटपामध्ये घालून घ्यायच्या. हे आता मी छान असं परतून घेते.
हे बघा, हे आता आपलं खोबऱ्याचं वाटण आहे, हे व्यवस्थित असं भाजून झालं आहे. ह्या पद्धतीत तुम्ही काजू मसाला, चिकन म्हणा असं केलं ना तरी छान लागतं. म्हणजे वाटपाची जेवण आहे ना, हे असं वाटप घालून तुम्ही केलं ना तरी छान लागतं जेवण. आता यामध्ये मी कोथिंबीरच्या काड्या घालून घेते. हे बघा, हे अशा काड्या आहे ना व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायच्या, कारण त्यामध्ये माती असते. आपण आलं लसूणची पेस्ट करतो ना तेव्हा पण त्यामध्ये अशा काड्या घालून, कोथिंबीर घालून, कढीपत्ता घालून ती आलं लसूणची पेस्ट करायची. जेवणाला अशी छान चव येते. आणि आता हे मी गॅस बंद करून परतून घेते. हे बघा, गॅस बंद करून परतवायचं, कारण हे बारीक खोललेलं खोबरं असतं ना मिक्सरमधून छान लवकर पटकन भाजलं जातं, वेळ लागत नाही. हे बघा, आता आपलं व्यवस्थित हे वाटण झालं आहे आणि हे थंड झालं की आपण वाटून घेऊया. हे बघा, वाटप थंड झालं तर आपण मिक्सरमधून आता हे वाटून घेऊया. हे बघा, थोडंसं पाणी घालून असं वाटून घ्यायचं. हे बघा, छान असं आपलं वाटण तयार आहे. आणि अशा पद्धतीमध्ये आपण जे वाटपाचं जेवण करतो ना ते अशा पद्धतीमध्ये वाटण काढलं ना तरी छान असं होतं. आलं लसूणची पेस्ट वगैरे केलेली नसेल तर मग अशा पद्धतीमध्ये हे करून घ्यायचं. हे बघा, आपलं आता हे वाटण तयार आहे. तर आपण आता काजूची भाजी करायला घेऊया. बघा, ह्यामध्ये मी तेल तापत ठेवलेलं, त्यामध्ये प्रथम आपण काय करायचं, हे लसूण घालून घ्यायची आणि लसूण थोडीशी भाजली काय मग कांदा आणि कढीपत्ता घालून घ्यायचा. हे बघा, लसूण थोडी भाजत आली की आता आपण ना यामध्ये कांदा आणि कढीपत्ता घालून घेऊया. हे बघा, आणि व्यवस्थित कांदा नरम होईपर्यंत भाजू द्यायचा. हा कांदा नरम होईपर्यंत भाजू देऊया. हे बघा, कांदा असा छान असा नरम होत आला आहे. एकदम लाल होऊ नाही द्यायचा, थोडासा नरम झाला ना तर त्यामध्ये आपल्याला हे टमाटर घालून घ्यायचे आहेत. आम्ही एक टमाटर बारीक करून घेतला आहे, जास्त बारीक नाही केला, थोडाच बारीक केला आहे. त्या भाजीमध्ये तो टमाटर मिळाला तरी चालतो. आता हे व्यवस्थित असं छान परतून घेऊया. थोडासा कांदा नरम होईपर्यंत, जास्त नाही. हे बघा, तर थोडासा असा कांदा नरम झाला आणि कांदा भाजला गेला, टोमॅटो नरम झाला, तर आता आपण ह्यामध्ये बारीक गॅस करून हिंग, मसाले वगैरे घालून घेऊया. हे बघा, हे मी हिंग, हळद, मालवणी मसाला, गरम मसाला, लाल तिखट मसाला हे किती घेतले ते मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. हे आता आपण यामध्ये घालून घेऊन छान असं परतून घेऊया, जेणेकरून मसाल्याचा तो कच्चापणा आहे ना तो निघून जातो. आता हे मी परतून घेते.
हे बघा, छान असं आपण हे आता मसाले ह्या तेलामध्ये परतून घेतले आहेत. आता आपल्याला ह्यामध्ये ना हे जे मी केलेलं वाटण आहे ना ते घालून घेऊया. हे बघा, तुम्हाला जर ग्रेव्ही किती हवी आहे त्यानुसार ते वाटण घालायचं. मी आता हे सुकं खोबऱ्याचं एक वळं 1.5 कांदा असं घेऊन हे वाटण केलेलं आहे. ग्रेव्ही हवी कारण काय माहिती आहे, ही अशी मालवणी पद्धतीतली ही ग्रेव्हीवाली भाजी आहे ना खूप छान होते. भले त्यातला काजू खायला नाही मिळाला तरी चालेल, ही ग्रेव्ही त्यामध्ये छान लागते खायला. आता हे मी छान असं परतून घेते. हे बघा, छान असं परतून घेतलं आणि थोडा वेळ वाटप हे ह्यामध्ये शिजू देऊया आपण आणि मग त्यामध्ये आपण काजू आणि बटाटी घालून घ्यायची. आणि ह्याच्यामध्ये थोडा मसाला जास्त असेल ना तर भाजी अजून चविष्ट लागते, कारण काजू पण गोड आणि बटाटी पण गोड, त्यामुळे ह्याच्यामध्ये मसाला व्यवस्थित घालून घ्यायचा असतो. आता हे मी थोडं शिजू देते. हे बघा, हे आता कढईने छान असं वाटप सोडलेलं आहे आणि वाटप आपलं व्यवस्थित असं भाजून झालं आहे. आता आपल्याला हे बटाटी घालून घेऊया आणि छान अशी परतून घेऊया. हे बघा, बटाटी घालून आपण परतवलं तर आता हे काजू आहे ना मी सालासकट असतात पण ते गरम पाण्यामध्ये घालून सोलून टाकले. हे गावचे काजू असतात, हे ताईने दिलेलं पॅकेट किंवा भावंड देतात त्याच्यातले हे काजू आहेत, त्यामुळे हे थोडं ते असं आपण सालासकट असल्यामुळे थोडे हे होतात आणि पण व्यवस्थित ना 2-3 पाणी मग स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि आता हे व्यवस्थित मी असं परतून घेते. हे बघा, छान असे मी आता हे परतवून घेतले आणि हे गरम पाणी घालून आहे ना शिजवून घ्यायचे. हे बघा, मी आता हे गरम पाणी घालते. आपल्याला ग्रेव्ही पण हवी असेल तर पाणी व्यवस्थित जास्त घालायचे. आणि हे काजू तर गरम पाण्यात घालून आपण सालं काढलेले, थोडे शिजलेलेच असतात, पण बटाटे शिजायला हवी आहे ना, त्यामुळे गरम पाणी घालून हे व्यवस्थित आता शिजू द्यायचं. आता हे मी 3 पेले जायसारखं पाणी घातलं आहे आणि आता हे व्यवस्थित झाकण मारून मी मंद आगीवरती शिजू देणार. हे बघा, झाकण मारून ठेवलं का हे व्यवस्थित पटकन शिजले जाणार गरम पाणी घातल्यामुळे. आता हे मी व्यवस्थित ढवळून घेते. हे बघा, छान असं आपण आता हे ढवळून घेतलेलं आहे. तर त्यावरती बारीक गॅस करून आपण झाकण मारून ठेवायचं आणि मधी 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 आहे ना ढवळून बघायचं भाजी शिजली आहे का काय. आणि मग शेवटी मग मी तुम्हाला दाखवते भाजी शिजली की नाही ते. आणि तुम्हाला अजून जर ग्रेव्ही असेल तर तुम्ही पाणी जास्त घालू शकता. तर हे मी यावरती झाकण मारून मंद आगीवरती शिजू देते.
हे बघा छान असं आहे बघा, पाणी पण आटत आलं आहे आणि ग्रेव्ही पण अशी व्यवस्थित जाड होत आली. हे थोडंफार शिजलं गेलं असणार. आता आपल्याला मीठ घालून हे अजून व्यवस्थित शिजू द्यायचं, जेणेकरून बटाटी व्यवस्थित शिजली गेली पाहिजे. काजू कसा गरम पाण्यामुळे तो लवकर शिजलेला गेलेला आहे भिजत ठेवल्यामुळे, पण बटाटी शिजली पाहिजे ना. तर हे बघा आता मी चवीनुसार मीठ घालून घेते. आणि हे मस्त चिकन मटनपेक्षा भारी लागते या अशा वाटपामध्ये तुम्ही जर भाजी केलात तर. आणि हे 5 ते 6 माणसांना सहज पुरून जाते या एवढ्या वाटपामध्ये. आता व्यवस्थित थोडा वेळ आता झाकण न ठेवता शिजू द्यायचं. बघा छान अशी आपली ही दाटसर अशी भाजी तयार झाली एकदम. आपल्याला जशी ग्रेव्ही हवी दाटसर किंवा आपल्याला अजून पातळ करायची असेल तर पाणी वाढवू शकतो, पण ही अशी दाटसर केलेली असते ना ती छान लागते चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर. आणि छान अशी बटाटी वगैरे सर्व हे बघा शिजली गेलेली आहे. ही बघा बटाटी वगैरे. आता आपण काय करायचं, हे गॅस बंद करून यामध्ये कोथिंबीर घालून घ्यायची. आता हा मी गॅस बंद करून घेते. मस्त भाजी तयार झाली आहे, मस्त सुगंध येतोय. हे बघा आपण यामध्ये अशी कोथिंबीर घालून घ्यायची, छान लागते अशी भाजी, करून पहा. हे बघा अशी मस्तपैकी आपल्या कांदा खोबऱ्याच्या वाटपामध्ये मालवणी पद्धतीमध्ये ही छान अशी काजूची भाजी मंडळी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटत राहीन. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.